तर मित्रांनो, कलम दोनशे एकोणतीस बी एन एस म्हणजेच की भारतीय न्याय संहिता, यामध्ये पनिशमेंट फॉर फाल्स एव्हिडन्स म्हणजेच की खोटी साक्ष देणे, खोटा पुरावा देणे, खोट्या तक्रारी दाखल करणे, खोट्या केसेस करणे याबाबत शिक्षा सांगितलेली आहे. तर मित्रांनो, कलम दोनशे एकोणतीस बी एन एस प्रमाणे एखादा व्यक्ती जर इंटेन्शनली म्हणजे जाणून बुजून एखादा फाल्स एव्हिडन्स देतो, म्हणजे की खोटी साक्ष एखाद्या कोर्टासमोर देतोय, एनी ज्युडिशियल प्रोसिडिंगमध्ये देतोय किंवा फॅब्रिकेट्स फाल्स एव्हिडन्स एखाद्या ज्युडिशियल प्रोसिडिंगमध्ये देतोय आणि त्याचा एखाद्या ज्युडिशियल प्रोसिडिंग्समध्ये वापर करतोय, तर मित्रांनो, अशा प्रकारच्या गुन्ह्याला म्हणजेच यामध्ये सर्वच प्रकार येतात. यामध्ये खोटा जबाब देणे, खोटे शपथेवर साक्ष देणे, काही डॉक्युमेंट लपवून ठेवून एखादा एखादी तक्रार दाखल करणे, काही डॉक्युमेंट्स लपवून शपथेवर इकडं खोटी साक्ष सांगणे, कोर्टासमोर खोटी शपथेवर खो शपथेवर खोटी माहिती देणे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा गुन्हा जर ज्युडिशियल प्रोसिडिंग म्हणजेच की न्यायालयीन कामकाज सुरू असताना जर एखाद्या व्यक्तीनं केला तर कलम दोनशे एकोणतीस प्रमाणे अशा व्यक्तींविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची तरतूद कायद्यामध्ये सांगितलेली आहे. तो गुन्हा कशा पद्धतीनं नोंद करायचा आणि त्याची प्रक्रिया काय आहे, आपण बी एन एस एसमधील जो जो चॅप्टर आहे या संदर्भात त्यामध्ये आपण यावर पुढे आपण चर्चा